कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तृतीयपंथीयांच्या छबीना मिरवणुकीला विशेष महत्त्व असतं. नाशिकच्या सप्तशृंगी गडावर देशभरातील तृतीयपंथीयांनी हजेरी लावली. गेल्या 80 वर्षांपासून या उत्सवाचं खास आकर्षण ठरतं ते छबीना मिरवणूक. किन्नर आणि त्यांचे गुरु त्यांच्या देव्हाऱ्यातील देवीच्या प्रतिमा आणि मूर्ती घेऊन येतात. सप्तशृंगी गडावरील शिवालय तळ्यावर शाही स्नान घालून साडी, चोळी, अंतर्वेणी आणि शृंगाराच्या साहित्यानं देवीला सजवत देवीचा छबिना पारंपरिक वाद्य असलेल्या ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढतात. हा छबिना शिवालय तळ्यावरून गडाच्या पहिल्या पायरीपर्यंत निघतो. हा सोहळा पाहण्यासाठी लाखो भाविक सप्तशृंगी गडावर आवर्जून उपस्थित राहतात. सप्तशृंगी गडावरून या छबिना मिरवणुकीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी संतोष खताळने.
नाशिकच्या सप्तशृंगी गडावर कोजागिरी पौर्णिमेनिमित्त आज मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली असून या ठिकाणी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त महामंडलेश्वर नंदगिरी पायल गुरुजी हे आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आज काय महत्त्व असतं आजच्या पूजेचं?
आजच्या पूजेचं म्हणजे सर्वात श्रेष्ठ महत्त्व म्हणजे किन्नरांचं असतं. ज्यावेळेस आई शिलंगण खेळली, शिलंगण झाल्याच्या नंतर जेव्हा ती निद्रावस्थेत गेली, ती निद्रावस्थेत गेल्याच्या नंतर मग ती 5 दिवसांनी ती जागी होती. त्यावेळेस तिने आवाज दिला होता, कोण आहे रे जागं, कोण आहे रे जागं म्हणून. तर कोणच नव्हतं, माणसं बाया कोणच नव्हतं, तर तिथं फक्त किन्नर होते. किन्नरांना ती बोलली की ना की तुम्ही का सगळे निघून गेलेले जावा म्हणून, फक्त किन्नर होते. किन्नर होते तर किन्नरांना फक्त हे केलं म्हणून त्या किन्नरांनी काय केलं, आईला तिथून घेतलं, तळ्यावर गेले शिवतलावावर, तिला चंदन, ओटी, हळद, चंदन यांनी तिचा अभिषेक करून तिला जय जयकार करत सप्तशृंगी शिखर पहाडवर बसवली.
एकंदरीतच या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आज कोजागिरी पौर्णिमेचा उत्साह दिसून येत असून या ठिकाणी भव्य मोठ्या प्रमाणावर मिरवणुका देखील या ठिकाणी आज पार पडल्या. जय महाराष्ट्रसाठी संतोष खताळ, सप्तशृंगीगड, नाशिक.